गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
औंधकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो रोख रक्कम 1,51,000चा मानकरी. कुणाचं नसीब आहे एक नंबरचा मान भटकवायचं. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? लढत आणि लढत झाली, लढत दिली. संघर्ष आता बुलटनं पड्याल गाडी पळवली होती लक्ष आणि बावरेची. शेवटच्या क्षणापर्यंत घासा खिस अशी लढत झाली.
हाच दुरळा ठरवेल. दुरळा शांत झाला की 1,51,000 रुपयाचा मानकरी. दुरळा शांत झाला की कळेल.
सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. आता सगळ्यांच्या नजरा निकालाकडे गेल्या. कोण झाला एक नंबरचा मानकरी?
बक्षीस देणारे जे दाते आहेत
जिंकला त्यापेक्षा लढला कसा?
बक्षिसाचे दाते आहेत त्यांना विनंती, आपण स्टेज पाशी येऊन उभं राहायचं आहे. कृपया बक्षीस देणारे आमचे सर्व दाते यांना विनंती आहे, आपण स्टेज पाशी येऊन उभं राहायचं आहे. मी नावं घेतोय, त्यांना विनंती आहे. अभिजितजी विजयसिंह दळवी, शिवम ट्रेडरचे सुहास हत्तीगोटे.